नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. आता जी अमृता असते ती सत्यासाठी डबा घेऊन आलेली असते आणि सत्याला घास भरवायला लागते. तेवढ्यात तिथे ठाकूर साहेब येतात आणि ते ठाकूर साहेब त्या अमृताच्या हातावर पाय ठेवतात आणि म्हणतात की त्याला खायला द्यायचं नाही. तर ती मंजू ती अमृता लगेच हात माग घेते. तर लगेच ठाकूर तो सत्या म्हणतो की जाऊ द्या. तर लगेच तो ठाकूर साहेब त्या अमृताकडून डबा घेतो आणि तिथे जाऊन बाकावर बसतो आणि तो डबा खात बसतो. तर लगेच तो म्हणत तो सत्याकडे बघत असतो. तर सत्या म्हणतो की वाघमारे जाऊ द्या, एक दिवस नाही जेवलं तर नाही जेवलं, मला काही एवढी भूक पण नाही आहे, मी आधीच म्हणलो तुम्हाला मला भूक नाही आहे, जाऊ द्या ना, एवढं कशाला टेन्शन घेताय. लगेच ते ठाकूर साहेबांना म्हणतात काय ठाकूर साहेब कसं झालं जेवण, माझ्या बायकोच्या हातचं जेवण कसं आहे मग, असं त्याला म्हणतात. तर आता लगेच मंजूला खूप वाईट वाटत असतं, कारण की सत्याने जेवण केलेलं नसतं, पण आता तिचा नाईलाज असतो. तर आता इकडे जी मंजू असते ती खूप टेन्शनमध्ये असते. तर लगेच सत्या म्हणतो की वाघमारे टेन्शन घेऊ नका, मी आहे ना तुमच्यासोबत, असं म्हणतो. तर आता लगेच आता जे ठाकूर साहेब असतात तर ते आता इकडे जे ते डॉक्टर तो पेशंट असतं हॉस्पिटलमध्ये त्याच्याकडे येतात, त्याला भेटण्यासाठी येतात. तर तिथे त्याला भेटत असतात आणि म्हणतात की काय रे बरं आहे का तुझं, असं तसं विचारतात आणि म्हणतात की पेशंटला येताना खायला काही आणायचं माझ्या लक्षातच नाही राहिलं, मला ध्यानातच नाही की पेशंटला येताना काहीतरी खायला आणावं लागतं. तर लगेच तो म्हणतो की काही नाही. तर लगेच तो म्हणतो तुला काय खाऊशी वाटतंय सांग ना, तर नारळ पाणी आणू का तुला? तर तो म्हणतो की हो. तर लगेच तो उठायला लागतो आणि लगेच त्याच्या तोंडात हाणतो आणि म्हणतो की काय रे नारळ पाणी प्यायचं आहे का तुला, आणि त्याचं मुंडकं दाबायला लागतं. तर लगेच जी नर्स असते, डॉक्टर असते, ते ऐकते त्यांचं बोलणं आणि लगेच ती सगळं बघते आणि मंजूला कॉल करते. तर आता इकडं जी मंजू असते ती घरी असते. आता इकडे घरी असते तर जे त आत्याबाई ते असतात, आत्याबाई मंजूला गार झोपलेली बघते. तर आता तिथे मंजूच्या आई काहीतरी निसत असते. तर तिथे लगेच आत्या म्हणते की काय गं पोरगी निवांत झोपली, आई इकडे मस्त निवांत बसली, नेमकं यांचं काहीतरी म्हणायला पाहिजे, यांना काहीतरी टेन्शन द्यायला पाहिजे, लई निवांत बसले ह्या, तर असं ती म्हणते. तर लगेच ती म्हणत असते काय सुनंदे काय तुमचं चाललंय, अगं इकडं पोरगी झोपली आहे, तिकडं जावई जेलमध्ये, तुम्हाला काय वाटत नाही का, जावईच्या जीवावर उड्या मारत होता तुम्ही, आता मारा ना किती मारायच्या एवढ्या, असं म्हणते. तर आता लगेच ती म्हणते की उठव त्या मंजीला, तर जाय लवकर. तर लगेच ती म्हणते की नको अहो झोपू द्या ना वहिनीसा, असं काय करताय, शांत झोपली ती आता, तर झोपू द्या. तेवढ्या तिथे अमृता येते आणि अमृता म्हणते की काय गं आते तू काय यांच्या मागं लागते, आईच्या आणि त्या मंजूच्या मागं नको लागत जाऊ तू, नाहीतर बघ तुला याचे वाईट परिणाम होईल लई. तर तेवढ्या तिथे बलमा येतो आणि तो काही पोरं घेऊन येतो, त्याजवळ काठ्यान ते असतात. तर लगेच तो म्हणतो की कुठं आहे आई, मंजू वहिनी कुठं आहे? तर ते म्हणते की आहे ना घरात झोपलेली, उठवते मी तिला, या ना तुम्ही बसा ना चहा करते. तर ते म्हणतात नको नको. तर ती म्हणते की अजून सगळ्यांचा चहा व्हायचा आहे, थांबा तुम्हाला पण करते, बसा ना. तर सगळेजण ते बसतात. तर आता मंजूची आई चहा ठेवायला जाते.
सगळ्यांसाठी चहा घेऊन येते आणि सगळ्यांना चहा देते आणि म्हणते की घ्या ना चहा. तर लगेच जी आत्या असते ती त्यांच्या हातात काठ्या वगैरे बघून खूप घाबरून जाते. ती म्हणते की ही डेंजरस दिसते, यांनी जर मला काही केलं तर अवघड होईल. आणि ती लगेच म्हणते की अगं सुनंदे, यांना नुसते चहा दिलाय का, खारी द्यायची ना चहासोबत, असं म्हणते. तर आता लगेच मंजू तिथे उठून येते आणि मंजू हे सगळं बघते. तर मंजूला असं वाटतं की आता बलमा त्यांना म्हणते की चहा घेतला का, ते म्हणतात हो. तर लगेच ते बाहेर निघून येतात. तर लगेच बाहेर आल्यानंतर ते बाहेर आल्यानंतर लगेच म्हणतात की सत्यन ते बाहेर येतात, ते बलमा तो बाहेर येतात आणि मग लगेच सगळेजण जायला निघतात. तर ब तिथे येतात एका साईडला आणि लगेच मंजू सांगते की हे बघ बलमा, मी तुला जसं सांगायला तसं करायचं. आपण डायरेक्ट त्या तात्यासाहेबांच्या पी एला उचलायचं, डायरेक्ट उचलायचं त्याला आणि त्याला विचार विचार काही करायचा नाही. पण लगेच ते गुंड म्हणतात पण आम्हाला धोका आहे, कारण ते तात्यासाहेब खूप मोठा माणूस आहे, जर त्यांच्याकडून काही धोका आहे आम्हाला तर मग कसं काय करायचं हे सगळं. तर लगेच मंजू म्हणते की त्यांच्याकडून तुम्हाला काही होणार नाही, मी याची गॅरंटी देते असं म्हणते आणि त्यांना म्हणते जा लवकर आता तुम्ही त्याच्या मागं, त्यांना काढून देते. तर आता मंजू घरी येते आणि ती तिथे आवरतच असते. तेवढ्यात तिला इकून जो हे असतो तर त्या डॉक्टराचा फोन येतो आणि त्या फोन म्हणतावर म्हणतात की ओ मंजू मॅडम, तिथे खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, लवकर या, कारण की ते ठाकूर साहेब आहेत ना ते मारायचा प्रयत्न करत आहे, त्यामुळं तुम्ही लवकरच या असं म्हणतात. आणि लगेच ते जी मंजू असते ती म्हणते की ठीक आहे मी आलेच. तर लगेच ती बलमाल त्यांना फोन करून सगळ्यांना सांगते. तर आता लगेच जे इकडे ते साहेब असतात ठाकूर साहेब, ते म्हणतात हे बघ तू इथे मला परत दिसला ना तर बघ मी तुझा कार्यक्रम फिक्स करेल, जा तू इथून गायब हो, साताऱ्यात मला परत दिसला नाही पाहिजे. आणि त्याला तिथून काढून द्यायचा प्रयत्न करतात, त्याला त्या हॉस्पिटलमधून बाहेर आणतात आणि त्याला तिथून काढून देतात. तर आता बलमान ते लगेच त्याचा पाठलाग करायला येतात. बदल बलमान ते मंजू सगळे त्याच्या पाठीमागे पळतात आणि पाठीमागे पळत असताना लगेच तो सत बलमा त्याला पकडतो आणि म्हणतो की काय रे कुठं पळत चालला होतास, थांबित आता. तर लगेच त्याला थांबवत आणि गाडीत टाकतात आणि बलमान ते त्याला एका ठिकाणी घेऊन जातात. तर बलमान ते त्याला गाडीत खूप हाणत राहतात. तर त्याला ते मंजूच्या घरी घेऊन येतात. तर आता इकडे जी मंजू असते ती म्हणते की ही बातमी सत्याला कळवायला पाहिजे आणि सत्याला सांगण्यासाठी ती बातमी ती देते पोलीस स्टेशनमध्ये. सत्याला सांगते की सत्या खूप मोठा प झाला आहे, तुला सांगू का मी आता काय होणार, तर तू आता जिंकणार, लक्षात ठेव. तर सत्या म्हणतो की वाघमारे कसं काय, काय झालं नेमकं. तर लगेच मंजू सगळं सांगते. तर तो म्हणतो की वाघमारे तुम्ही खरंच खूप छान प्लॅन केला आहे, आता हे प्लॅन कोणाला कळून नका देऊ, जा तुम्ही. तर लगेच मंजू मग तिथे बसते, ती ठाकूर साहेबांनी इकडे तिकडे बघते, भारती मावशी विचारते ठाकूर साहेब आहे का, तर ते म्हणतात नाही नाही. आणि ते वकिलांसोबत तिथे वकील येतात आणि वकिलांसोबत तिथे ती ठाकूर साहेब ठाकूर साहेब आणि वकील बोलत असतात. तर लगेच ठाकूर साहेब म्हणतात की हे बघा आपण आता काहीतरी नि निर्णय घेतला पाहिजे. तर लगेच वकील म्हणते की हे बघा जेवढं मी मेहनत करून उपयोग नाही आहे तेवढं तुम्ही मेहनत केली पाहिजे, मी एकटीनं मेहनत करून काय उपयोग आहे असं म्हणते. तर लगेच ते म्हणतात आमची पण मेहनत चालूच आहे. तर आता लगेच इकडे जी मंजू असते ती जायला लागते, तर तिची आणि त्या वकिलीची धडक होते. तर लगेच ती म्हणते माझ्या परत वाटेला येऊ नको तू असं म्हणते आणि जाते. तर आता मंजू घरी येते आणि तिथे बलमान त्यांनी त्या याला आणलेलं असतं त्या पेशंटला. तर लगेच मंजू म्हणते की हे बघा, आमच्या सत्याला सोडणं सगळं काही तुमच्या हातामध्ये आहे, तुम्हीच आमच्या सत्याला सोडू शकतात असं म्हणते आणि म्हणते की तू ह्या घराबाहेर पडला तर तू जिवंत राहू शकत नाही असं म्हणते. तर बघूया आता पुढच्या भागामध्ये नक्की काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.